आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर विधानसभा निवडणूक संदर्भात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून वेगवेगळ्या मुलाखती घेण्यात येत आहेत. या संदर्भात वेगवेगळ्या गावातील प्रतिक्रिया, शहरातील प्रतिक्रिया असे आपण विदर्भ सत्यजितच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आज 10 सप्टेंबर रोजी मेहकर तालुक्यातील मोहना मांडवा येथील सुरेश आडे शिवसैनिक यांनी आपल्या प्रतिक्रिया दैनिक विदर्भ सत्यजितचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांच्याजवळ व्यक्त केल्या.
नमस्कार, विदर्भ सत्यजित लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत सुरेशराव आडे, जे मेहकर तालुक्यातील डोंगरी भागात राहतात, मोहना मांडवा. अतिशय जुने शिवसैनिक आहेत ते. 25 वर्ष झाले त्यांना, माजी सरपंचसुद्धा राहिलेले आहेत ते, उपसरपंचसुद्धा आहेत. एक बंजारा समाजातील एक चांगलं काम आहे त्यांचं आणि राजकारणाची सुरुवात त्यांची शिवसेनेपासून झाली 25 वर्षापासून आणि आत्तापर्यंत ते शिवसेनेतच आहेत. आदरणीय खासदार प्रतापरावजी जाधव साहेब, डॉक्टर संजय रायमुलकर आमदार साहेब यांच्यासोबत एकनिष्ठतेने आणि मोठ्या जिद्दीने काम करतात. आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार आडे साहेब.
नमस्कार.
आता निवडणुका सुरू होत आहे आपल्या मेहकर मतदारसंघाच्या. ते ग्रामीण भागाचं वातावरण काय आहे?
ग्रामीण भागाचं वातावरण जर पाहिलं तर आज रोजी आमदार रायमुलकर साहेब असतील, आमचे खासदार साहेब प्रतापराव केंद्रीय मंत्री आहेत आज रोजी, त्यांच्या माध्यमातून खेड्यापाड्यामध्ये तर विकास तर भरपूर झालेला आहे. आता आम्ही पहिले बघत होतो की पहिले आम्हाला 5-5 वर्षातून फक्त 5-5 लाख रुपयाचा निधी देत होते, परंतु आज रोजी आमच्या गावामध्ये, आज रोजी माझ्या गावामध्ये जरी पाहिलं तर 8-8 कोटीचे कामं आहेत.
काय कामं झाले त्याच्यामधून समजा?
आणि त्याच्यामध्ये जलजीवन झालेलं आहे, पुलं आपले मोठमोठ्या पुलाले म्हणजे जे नद्याचे पुलं होते ते झालेले आहेत. एक धदम मोहना रस्ता तो सुद्धा मंजूर झाले, तो आता याच्या प्रोसेसमध्ये आहे. चिचपूर मोहनासुद्धा रस्ता आपला डांबरीकरण झालेला आहे आमच्या हद्दीपर्यंत. आणि जलजीवनचं काम महत्त्वाचं काम म्हणजे जलजीवनचं काम. आज रोजी दुसऱ्या मजल्यावर आमचे बिगर मोटारीचे पाणी जाते. ही फक्त मान्य प्रतापराव जाधव केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री आणि डॉक्टर साहेब रायमुलकर साहेब आमचे आमदार साहेब यांच्या पुण्याने आज रोजी आम्हाला कुठं असं हापशीवर जायची सुद्धा काम नाही आहे. आणि विशेष म्हणजे खेड्यापाड्याचं वातावरण आज रोजी असं आहे की भाई शिंदे आपले मुख्यमंत्री साहेब आहेत, यांच्या माध्यमातून ही जी जे लेक लाडकी योजना केलेली आहे त्यांच्यामध्ये बायांचं 100%चं मी तरी म्हणतो 100% प्रतिसाद असा आहे की ते मी तरी म्हणतो की शिवसेना गटाशिवाय ते शिंदे गटाशिवाय मतदानच करणार नाही. म्हणजे आमचे रायमुलकर साहेब आता या निवडणुकीत उभे राहणार आहेत.
म्हणजे महायुती समजा,
महायुतीशिवाय ते दुसऱ्याला मतदानच करू शकणार नाही.
बरं बरं. आणि हे दुसऱ्या पक्षाचे जे उमेदवार आहे समजा, खेड्यापाड्यात संपर्क चालू आहे समजा त्यांचा, महाविकास आघाडी असो काही असो, त्यांचं काय?
आता हे काय आहे? आता याच्यामध्ये कसं आहे, आता ही जी निवडणूक आहे, आता ही होणारी निवडणूक आहे, याच्यामध्ये आता तो सिद्धार्थ खरात आहे, कोणाची तोंड ओळख आहे त्याच्याशी? तो मुंबईत राहणारा माणूस एकदम जर इथं मेहकर मतदारसंघात उभा राहते, कोणाचा संपर्क आहे त्याच्याशी? आता कोणाच्या सावडणावर नाही, कोणाच्या लग्न कार्यावर नाही. आता याच्यामध्ये आपले आमदार साहेबांनी असा वसा घेतलेला आहे, कोणाचं सावडण असो कोणाचं काही असो, त्यांची गाडीची काच कधी बी फक्त कॉल करा, कामं घ्या. आता यांना कोण ओळखणार आहे, कसे निवडून येणार आहेत? आता यांना जनतेसमोर हे काय म्हणतील की आम्ही काय काम करतो म्हणून हे काय म्हणतील, जसं किंवा आम्ही मतदान मागायचे तर कशा भावनेतून मतदान मागतील?
बरोबर. बरे, काँग्रेस बी दोन वेळेस पंचवार्षिक होते, मागच्या बी त्याच्या मागच्या बी. यावेळेस बी काँग्रेस उमेदवारी म्हणजे मेहकर मतदारसंघ मागत आहे आणि काँग्रेसमध्ये बी जुनेच लोक स्थानिक पातळीवर चांगले आहेत, ते सुद्धा संपर्कात असतातच. त्यांना जर समजा जागा गेली आणि काँग्रेसचे एखादा उमेदवार मिळाला तर कसं राहील समजा?
नाही नाही, त्यांना बी जरी उमेदवारी मिळाली, काँग्रेसच्या लोकांची उमेदवारी त्यांना बी जरी मिळाली, पण खेड्यापाड्याचं वातावरण आज रोजीच असं आहे, आमदार रायमुलकर शिवाय कुठलाच मतदार हा आमदार रायमुलकर शिवाय मतदान करणार नाही.
बंजारा समाजामध्ये कसं वातावरण?
बंजारा समाजामध्ये तर 70-75% आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि ते 75% मतदान देतीलच.
आपल्यासोबत होते सुरेशराव आडे, मोहना मांडवाचे आहेत, ते जुने शिवसैनिक आहेत. एक ग्रामीण भागामध्ये आमदार संजय रायमुलकर यांच्या संदर्भात अतिशय चांगलं वातावरण आहे आणि असे सुरेशराव आडे म्हणतात. आणि आमदार साहेबांना त्यांच्या गावात जी कोट्यावधी रुपयाची कामं केलेली आहेत असं सुरेशराव आडे यांच्या माध्यमातून आपण ऐकलंच असेल. नमस्कार.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.